नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Gayatri Mahajan, Gayatri online academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक छान माहिती. आज सकाळी सकाळी न्यूज पडलेली आहे, ठीक आहे, राज्यात होणार पुन्हा महाभरती. आता हे न्यूज जी आलेली आहे ही खरंच रियालिटी आहे, होणार आहे महाभरती की नुसती अफवा आहे, फेकाफेकी आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ खरंच खूप खास आहे, कदाचित हा व्हिडिओ तुमच्या लाईफचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. त्यामुळे आजचा व्हिडिओ मन लावून आणि एंड पर्यंत बघत राहा आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा जे विद्यार्थी मनापासून अभ्यास करतात स्पर्धा परीक्षेचा. चला तर वळूया लगेचच आपल्या माहितीकडे. विद्यार्थी मित्रांनो, आज सकाळी सकाळी न्यूज पडलेली आहे की राज्यात होणार पुन्हा महाभरती, बरोबर आहे. त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर होणार महाभरती. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा पण निवडणुका येतात, त्या निवडणुका जेव्हा येतात त्या निवडणुकीसोबत काय येते, काहीतरी महाभरती होत असते, असं आपण मागच्या 2 वर्षात बघितलेलं आहे. आता हे होण्याचं कारण काय असतं की यामध्ये तुम्हाला जेवढे पण नागरिक आहेत, जे तरुण पिढी आहे, त्या तरुण पिढींना त्यांना काय करायचं असतं, अट्रॅक्ट करायचं असतं की नाही बा हे सरकार खूप छान आहे, यांनी महाभरती काढलेली आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, स्वतःचा फायदा करून घ्यायचा आहे, बरोबर आहे ना. आता बरेच जण, बरेच निगेटिव्ह विद्यार्थी हे म्हणतील की नाही नाही, ही काय अफवा आहे, ही नुसती फेकाफेकी आहे, हे एक अट्रॅक्ट करण्याचं काय आहे साधन आहे. माझं म्हणणं आहे काहीही असू द्या ना, आपण त्याला थोडं पॉझिटिव्ह वेने घेऊया. त्याचं कारण बघा, तुम्ही सगळेजण अभ्यासाची तयारी करताय की नाही, स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. का करता? कारण कुठली तरी भरती भविष्यात येणार आहे आणि ती भविष्यात भरती येईल, त्या भरतीत आपला एक नंबर पक्का असला पाहिजे. आता ते देतात की 75,000 भरणार, 50,000 भरणार आणि आपण म्हणतो हट 50,000 कुठे भरते, ठीक आहे, अरे भरू द्या ना, 20,000 भरू द्या, 25,000 भरू द्या, आपल्याला किती जागा पाहिजे, फक्त एक जागा पाहिजे. स्वतःची एक जागा निश्चित करण्यासाठी अभ्यासाचं प्लॅनिंग या क्षणापासून असू द्या. चला तर वळूया आपल्या महत्वाच्या मुद्द्याकडे. आता बघा की अभ्यासाचं प्लॅनिंग असू द्या, आता जी पण भरती काढल्या जाते त्याचं आधी प्लॅनिंग असतं की नाही. काय प्लॅनिंग असतं, एकतर राज्यात किती रिक्त जागा आहेत हे बघितल्या जातात, कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटला किती रिक्त जागा आहे हे बघून त्यांचं प्लॅनिंग केलं जातं आणि त्यानुसार ती भरती ठरवल्या जाते. मग माझं असं म्हणणं आहे की रिक्त जागा असतीलच, 100% आहेत, तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे ना. आणि जी यांनी देवेंद्र भाऊ यांनी काय सांगितलेलं आहे की प्रत्येक डिपार्टमेंटला सर्व विभागांना 150 दिवसांचा उद्दिष्टांचा कार्यक्रम त्यांनी नेमून दिलेला आहे. तर त्यामध्ये ही न्यूज जी आहे ही सोमवारी न्यूज पडलेली आहे आणि त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की राज्यात भरपूर डिपार्टमेंटला रिकाम्या जागा आहेत, रिकाम्या जागा आहेत म्हणजे रिक्त जागा आहेत आणि त्या जागा भरण्यासाठी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर ते एक महाभरती काढणार आहे. आणि ही गोष्ट 100% खरी आहे, असू शकते, बरोबर आहे ना. प्रत्येक गोष्टीला निगेटिव्हली घेऊ नका. आणि समजा जर त्यांनी काढली, ठीक आहे, त्यांनी महाभरती काढली, राज्यात पुन्हा महाभरती झाली आणि आपण याच भ्रमात असलो की ही अफवा आहे, ही अफवा आहे, हे होणार नाही. मग या अफवेत जर आपण राहिलो तर आपण अभ्यास करणार नाही. माझं असं म्हणणं आहे की वाहत्या गंगेत हात धुवून घ्यायचा ना. आपल्याला एक जागा पाहिजे की नाही, मग ती कितीही जागा काढू द्या, 25,000 काढू द्या की 20,000 काढू द्या, आपल्याला जागा पाहिजे एक आणि त्या एका जागेसाठी आपण धडपड करत आहोत, तर ती जागा आजच फिक्स करूया. प्रत्येक दिवसाचं नियोजन आजपासून ठरवून घ्या, अभ्यासाचं प्लॅनिंग असू द्या, जागा येईलच, 100% येणार आहे. त्या जागा जेव्हा पण निघतील तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, गंगा वाहत आहे, हात धुवून मोकळं व्हायचं, आपली जागा फिक्स करायची. भरपूर दिवसापासून जुने विद्यार्थी आहेत अभ्यास करणारे, मग आपल्याला वाटतं अरे ते तर खूप दिवसाचे आहेत, अभ्यास करतायत, अजूनही त्यांचं सिलेक्शन झाले नाही. त्यांचा विचार करू नका, त्यांची पण वेळ येणार आहे, त्यांचं पण सिलेक्शन होणार आहे, पण तुम्हाला जुनं व्हायचं नाही रे, तुम्हाला नवीन नवीनच त्या फ्लो मध्ये निघून जायचं आहे. तर यासाठी अभ्यासाचं प्लॅनिंग एकदम छान पद्धतीनं असू द्या. आजची न्यूज खरंच खूप कडक होती. 100% महाभरती येणार, राज्यात पुन्हा महाभरती होणार, याला थोडं पॉझिटिव्हली घ्या, अभ्यासाचं प्लॅनिंग असू द्या. रियालिटी आहे की अफवा आहे हे आपल्याला माहिती नाही, पण आपण असं समजायचं की रियालिटी आहे आणि आपल्याला आपली जागा फिक्स करायची आहे, या विचाराने तुम्ही अभ्यास करा. अभ्यासाचं सुद्धा नियोजन देईल, कुठले विषय आहे, काय आहे, कसं करायचं, सगळं सगळं यावर सुद्धा एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तब तक के लिए बाय. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण भरपूर विद्यार्थी आहेत जे काय करत आहेत, सरळ सेवेची कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ 100% पोहोचवा. राज्यात पुन्हा महाभरती येणार.